दादा, प्रभाग क्रमांक 17 मधून आपण पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026चे रणधुमाळीमध्ये आता थांबलेला आहे, निवडणूक लढवत आहे. अपक्ष उमेदवार म्हणून तुम्ही जनतेच्या समोर जात आहे, नारळ या चिन्हाला घेऊन जनतेपुढं मांडत आहे. काय तुमचं पुढचं विजन असणार आहे, काय सांगाल याबद्दल?
खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, पक्षाचं तिकीट मी राष्ट्रवादी काँग्रेसला मागत होतो तुतारीचं, परंतु पक्षाने आमच्याबरोबर थोडंसं आमच्या हक्काच्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारला दिल्या. मला या प्रभागातला प्रश्न जो लोकांना भेडसावत आहे तो आहे रोजगारीचा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे इथल्या सुरक्षिततेचा प्रश्न, महिला सुरक्षिततेचा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न आहे रस्त्यांचा प्रश्न. चौथा प्रश्न नाली, गटर, संडास, शौचालय याचा प्रश्न आहे. आणि जे प्रस्थापित नगरसेवक होते, ज्या या भागाचं मागासवर्गीयांचं नेतृत्व करत होते, SCमधलं नेतृत्व करत होते, त्यांनी कुठल्याही समाजाच्या मुलांना रोजगार उपलब्ध करून दिला नाही. शिवाय कुठल्याही आपल्या प्रभागातल्या झोपडपट्टीचा प्रश्न सोडवला नाही, कुठे नवीन संडासांचा बांधलेला नाही किंवा रस्त्यांना आहे तसेच खड्डे आहेत. प्रस्थापितांच्या नादी लागून कचऱ्यांचा प्रश्न आहे तसाच आहे. फक्त आणि फक्त कागदोपत्री टेंडर आले की फक्त कागदोपत्री यांनी दाखवलेलं आहे. त्यामुळं माझ्या प्रभागातल्या अनेक लोकांचं म्हणणं असं होतं की भाऊ, इतक्या वर्षापासून तुम्ही काम करताय तर तुम्हाला आम्ही एक संधी देऊ, आणि त्या संधी मागायला मी पक्षाकडे गेला असता मला पक्षाने दिलेली नाही. त्यामुळं माझ्या सर्व जनतेच्या माध्यमातून मी आज एक त्यांचा अपक्ष उमेदवार म्हणून या रिंगणामध्ये आहे.
काय या प्रभागातल्या विकास कामासाठी आपण पुढचे ठोस पावलं उचलणार आहे, काय सांगाल?
या प्रभागामध्ये जेणेकरून लहान मुलांना शाळांचा इथं परीक्षा केंद्र आहे रामटेकडीमध्ये. रामटेकडीमध्ये परीक्षा केंद्र असल्यामुळं परीक्षा सुटल्यामुळं अनेक इथं ट्रॉफिकची समस्या होते, त्यामुळे लहान मुलांना शाळेमध्ये जायला उशीर होतो. दुसरा असा विषय आहे टँकर. टँकरमुळे इथं अनेक अपघात घडतात, त्यामुळे इथं इंडस्ट्रीज एरियामधून त्यांना पर्यायी रोड द्यायचा आहे. शिवाय माझ्या वस्तीमध्ये अनेक गुन्हेगारीचं प्रमाण वाढत जाते, त्यामुळे ना गुन्हेगारीचं प्रमाण हे कमी करायचं आहे. नवीन तरुण पिढीला गुन्हेगारीपासून प्रवृत्त करून त्यांच्या हाताला रोजगार द्यायचा आहे मला.
वॉटर मीटर आणि गटर या भागामध्ये मोठा प्रलंबित प्रश्न आहे, यासाठी आपण काय करणार आहे?
यासाठी तुम्हाला सांगू का, मला जनतेने 100% महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवलं तर वॉटर मीटर आणि गटर हे अस्तित्वातच राहणार नाही.
महिला सशक्तीकरणासाठी काय धोरणं असणार आहे?
महिला सशक्तीकरणासाठी याच्या अशी धोरणं आहेत की महिलांना घरोघर रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. त्यांच्या बचत गट स्थापन करायचे आहेत. बचत गट स्थापनाच्या माध्यमातून त्यांच्या हाताला रोजगार मिळेल.
महिलांवरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराला आळा घालण्यासाठी काय करणार आहात?
महिलांवरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराला आपण खूप वर्षाची मागणी होती. आपण सुरक्षानगर येथे पोलीस चौकीची मागणी केली, ती पोलीस चौकी आलेली आहे. आणि इथं प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेरे बसवले जाणार आहेत, जेणेकरून एखाद्या आरोपीने माझ्या माता बहिणीला छेडलं तर त्या माध्यमातून त्याला पकडून शासन कठोरातलं कठोर शासन होईल. या माध्यमातून CCTVचा आहे ना बंदोबस्त करणार आहे.
या प्रभागातली जनता या निवडणुकीच्या दरम्यान तुमचा स्वीकार करेल असं तुमचा ठाम विश्वास आहे का?
माझा ठाम विश्वास आहे. का? कारण 5 वर्षात त्यांच्या हातामध्ये पुणे महानगरपालिकेने दिली ती, नंतर राज्य सरकारने 3 वर्ष एक्स्ट्रा दिली. या 8 वर्षामध्ये कोरोनाचा काळ आला. कोरोनाच्या काळामध्ये प्रस्थापित घरामध्ये बसली होती. रस्त्यावर उतरणारा फक्त एकमेव सामान्य कार्यकर्ता मी होतो. लोकांना भाजीपाला असू द्या, त्यांचा हॉस्पिटलचा प्रॉब्लेम असू द्या, तो प्रॉब्लेम मी रस्त्यावर उतरून सॉल्व केलेला आहे. आणि त्या माध्यमातून जनता आता अनेक जण पैशाच्या जोरावर निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, पण मी पैशाच्या जोरावर रिंगणामध्ये नाही, मी जनतेच्या आत्मविश्वासाच्या जोरावर रिंगणामध्ये आहे. आणि मला 100% खात्री आहे, माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याला जो रिक्षा चालवून पोट भरतो, जे एखाद्या झोपडपट्टीमध्ये राहतो, झोपडीमध्ये राहतो आणि त्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या उमेदवारालाच आमच्या अनेक सामान्य गोरगरिबांच्या प्रश्नांची जाणीव असते. म्हणून ठामपणे मला जनता साथ देणार आणि ठामपणे मला विजयी करणार 16 तारखेला. हा माझा आत्मविश्वास ठाम आहे.
तुमच्या विश्वासाला तडा पडणार नाही असं तुम्ही वाटचाल करणार आहे का?
माझ्या विश्वासाला तडा पडला तर पहिल्यांदा दुसऱ्याच दिवशी जनता माझ्याकडनं राजीनामा घेईल. का? कारण आत्तापर्यंत जनतेने माझ्याकडे सत्ता ना कुठलीही सत्ता नसताना मी जनतेचे प्रश्न आंदोलनाच्या मार्फत रस्त्यावर उतरून मांडलेत, अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. शाळेच्या लहान मुलांच्या शाळेच्या फी असू द्या, प्रस्थापित नामांकित शाळेच्या, त्यांच्याकडे त्या शाळेच्या फी माफ केल्यात. शिवाय नागरिकांना जो रोजचा भेडसावत असणारा प्रॉब्लेम असतो, जो न पाण्याचा प्रश्न आहे, गटारं साफ होत नाहीत त्याचा प्रश्न आहे, तो मी कुठलीही संस्था माझ्या हातामध्ये नसताना सुद्धा मी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आहे. महिला माझ्याकडे आल्या, भाऊ मला नोकरी नाही, तर मी रामटेकडी इंडस्ट्रीज असू द्या किंवा हडपसर इंडस्ट्रीजमध्ये त्या कंपनीच्या मालकांबरोबर बोलून रिक्वेस्ट करून त्यांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देतो आहे. त्यामुळं मी सत्ता जरी आली तरी माजणार नाही किंवा त्या सत्तेचा गैरफायदा घेणार नाही. कारण हे शासन प्रस्थापितांचं नसून, नगरसेवकाचं नसून, नगरसेवक हा जनतेचा सेवक असतो, तो जनतेचा बाप नसतो. आणि हे येणारी सत्ता मला जर निवडून दिलं तर जनताचं हे शासन असणार आहे, हे ठाम टक्के 100% मी विश्वासाने सांगतो.
सत्तेवर आल्यावर जनतेच्या दरबारी आपण जाणार का जनतेला आपल्या दरबारी बोलवणार?
माझं कुठल्याही प्रकारचं ऑफिस नसणार आहे. मुळात ऑफिस टाकून माझ्या गरीब जनतेला माझ्या पायाच्या, माझ्या घराचे उंबरे झिजवायला, माझ्या ऑफिसाचे उंबरे झिजवायला मी वेळ देणार नाही. कारण जनतेने मला निवडून दिले, मी त्यांचा सेवक आहे, मी त्यांचा चाकर आहे आणि त्या माध्यमातून जनतेच्या घरापर्यंत, जनतेच्या दारापर्यंत मी जाणार आहे. जनता माझ्या दारापर्यंत येणार नाही.
जनतेकडनं आपली काय अपेक्षा आहे?
जनतेकडनं फक्त एकच अपेक्षा आहे, मी तुमच्यातला सामान्य गरीब घराण्यातला मुलगा आहे, रिक्षावर माझी उपजीविका चालते आणि त्या माध्यमातून मला फक्त तुमची सेवा करायची एक संधी मला द्या, एक संधी नारळ द्या. माझा अ गटामधून SC मधून मी थांबलेलो आहे. माझ्या मशीनचा कलर व्हाईट आहे, पांढरा आहे, त्याच्यामध्ये 19 अनुक्रमांक 19 भेटलेला आहे आणि सगळ्यात शेवटचं माझं नाव आहे आणि त्या 19च्या समोर नारळ दिलेला आहे. नारळाचं बटन दाबून भरभरून मताने मला विजयी करा, ही तुमच्याकडनं अपेक्षा आहे.
धन्यवाद.